डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी ग्रामपंचायत ही मोठी ग्रामपंचायत असून माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाचा सरपंच उपसरपंच राहिला. या ग्रामपंचायतीच्या वतीनं मोठी विकास कामं होत आहेत. दरवर्षी या ठिकाणी उपसरपंचपदी नवीन सदस्य नेमला जातो. तर दोन हजार पंचवीसमध्ये एक धडाडीचं नेतृत्व असलेले अमोल गुंजाळ यांची सर्व सदस्यांच्या एकमतानं उपसरपंचपदी निवड केली गेली आहे. अमोल गुंजाळ यांनी त्यांच्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामं केली आहेत. यात रस्ते, गटारी, पाण्याची पाईपलाईन तसेच रोजच या प्रभागातील कचरा गोळा करण्यासाठी घंटागाडी सुरू केली गेली आहे. पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे, सरपंच नरेंद्र गुंजाळ यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत विभागामध्ये नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्याचं काम अमोल गुंजाळ हे करतायत. उपसरपंच अमोल गुंजाळ यांना हे पद मिळाल्याबद्दल प्रभागातील कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात त्यांची मिरवणूक काढली. तर यावेळी पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे, सरपंच नरेंद्र गुंजाळ, माजी उपसरपंच पोपट अरगडे, पंडित गुंजाळ, अतुल अभंग आणि कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात.
अमोल भाऊला शुभेच्छा. त्याच्या पुढील वाटचालीस अ, उदंड आयुष्य लाभो आणि त्यांनी कामाच्या बाबतीत पुढाकार घ्यावा एवढीच इच्छा.
गुंजाळ यांची गुंजाळवाडी ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आमच्या गुंजाळवाडी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तसेच आज ज्यांचं मोलाचं सहकार्य लागले तसे आमचे गुंजाळवाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरुभाऊ गुंजाळ तसेच ग्रामविकास अधिकारी आहेर साहेब यांचं देखील या प्रक्रियेसाठी मोठं मोलाचं योगदान लागलं लाभलं, त्यांचं देखील मी अभिनंदन करतो. आणि अमोल भाऊंना पुढील वाटचालीस मी आमच्या अभंग परिवार तसेच गुंजाळवाडी ग्रामपंचायतच्या वतीने शुभेच्छा देतो.
पंचायतचे उपसरपंचपदी आमचे मित्र अमोल भाऊ गुंजाळ यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व ग्रामस्थांच्या वतीने, नामदार साहेबांच्या वतीने, आमचे मार्गदर्शक नवनाथ भाऊंच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व सदस्यांनी एकमताने त्यांची निवड केलेली आहे, त्याबद्दल सर्व सदस्यांचे देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. या ठिकाणी या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमचे सरपंच नरेंद्र भाऊ गुंजाळ यांचं मोठं सहकार्य या ठिकाणी लाभलं. या सगळ्यांच्या वतीने मी अमोल भाऊंचं हार्दिक अभिनंदन करतो.
अमोल भाऊ गुंजाळ यांची उपसरपंचपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांचे विशेष आभार आणि त्यांच्या हार्दिक शुभेच्छा.
आमचे मित्र तसेच आमचे मोठे बंधू अमोलभाऊ गुंजाळ यांची आज गुंजाळवाडी ग्रामपंचायत गुंजाळवाडी येथे उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांची हार्दिक शुभेच्छा. पुढील का कामकाजासाठी देव त्यांना शक्ती देवो, युवकांच्या हिताचे, महिलांच्या हिताचे त्यांनी काम करावं असेच शुभेच्छा देतो. तसेच माननीय नवनाथ भाऊ आरगडे तसेच पोपटभाऊ आरगडे यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
आमचे नेते माजी महसूल मंत्री माननीय बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर सत्यजित सत्यजित दादा तांबे आमदार, त्याचप्रमाणे माननीय दुर्गाताई तांबे, त्याचप्रमाणे इंद्रजीत थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक नवनाथ भाऊ आरगडे उपसभापती पंचायत समिती संगमनेर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी गुंजाळवाडी ग्रामपंचायत निवडणूक मागच्या वर्षी चौदा महिन्यापूर्वी या ठिकाणी संपन्न झाली होती. आता उपसरपंच या ठिकाणी आमचे जिवलग मित्र, आमचे सहकारी सन्माननीय अमोल विलास गुंजाळ यांची गुंजाळवाडी ग्रामपंचायतीचे सर्व विद्यमान सदस्य यांच्या सहकार्याने ही या ठिकाणी निवड अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी पार पडलेली आहे. मी सर्व गुंजाळवाडी ग्रामस्थ, गुंजाळवाडी ग्रामपंचायतीचे सर्व सन्मान्य सदस्य यांच्या वतीनं आमचे जिवलग मित्र, आमचे सहकारी विद्यमान उपसरपंच अमोल विलास गुंजाळ यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
सरपंच पद या पदी त्याची या पदावर त्याची बिनविरोध निवड झालेली आहे. मी त्याला आपल्या सर्वांच्या वतीनं प्रथमतः मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर अमोलचा आणि आमचा राजकीय प्रवास सुरुवातीला बरोबरच सुरुवात झाली आणि मागच्या पंचवार्षिकमध्ये अमोल सदस्य म्हणून प्रचंड मताने निवडून आला. अमोल बरोबर या वार्डामध्ये ललिताताई शिंदे असतील, नंदिनीताई रहाणे आणि अमोल या तिघांची चांगल्या पद्धतीने आपल्याला निवड झाली होती. त्याच्यानंतर अमोल पुन्हा याही पंचवार्षिकमध्ये उमेदवार म्हणून त्यांनी खरं तर सरपंच पदासाठी इच्छा व्यक्त केली होती, परंतु पक्का नाण्या आणि सर्व ज्येष्ठ सदस्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी थांबून घेतलं आणि थांबल्यानंतर आपला जो सरपंच पदाचा उमेदवार होता नरेंद्र गुंजाळ त्याला प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी अमोल आणि सर्वांनीच खूप मेहनत घेतली आणि त्याचा एक परिपाक म्हणून त्याला उपसरपंच पदी त्याची आज निवड झालेली आहे. खरं तर गुंजाळवाडीच्या इतिहासामध्ये पहिले आभार मानायचे जर असले तर ते पोपट आरगडे यांचे मानले पाहिजे. सर्वांनी प्रथमतः पोपट आरगडे यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या. निवड झालेली आहे. खरं तर अनेक सर्व सदस्यांची इच्छा असते, ती इच्छा असणं काही गैर नाही, परंतु आग्रह धरणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु कुठल्याही पदाचा दुराग्रह नसावा. आपण सगळ्यांचा विचार केला पाहिजे. पोपट आणि अमोल, त्याच्यानंतर नयनाताई आणि ललिताताई यांचं हे जवळपास सातवं वर्ष आहे ग्रामपंचायतीमध्ये, मागचे पाच वर्ष आणि आत्ताचे सहावं सातवं वर्ष. प्रत्येकाने विचार केला पाहिजे. जुने आणि अनुभवी सदस्य आहेत, यांना संधी देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. की आपले अनेक लोक आता इथे बसलेले सगळे तुझे मतदार आहेत, ज्यांनी तुला मतदान केलं, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या पाहिजे. निरपेक्षपणे आणि निस्वार्थपणे उपसरपंच पदाला न्याय दिला पाहिजे. अधिकाधिक वेळ देऊन त्या पदाला वेळ देऊन आपण जास्तीत जास्त काम जनतेच्या सुविधा करण्याचं काम केलं पाहिजे.
खरं तर पाहिलं तर आपण बदल घडवण्याचं काम, नागरिकांच्या सुवि सुविधा या ठिकाणी येणारा हा रस्ता आहे कॉन्क्रीटचा, हा आपण आपल्याच कार्यकाळामध्ये पूर्ण केलेला आहे. अगोदर रस्त्याची अडचण तुम्हाला सगळ्या माहीत होती. गुंजाळमळ्यातून आपल्या वड्यापासून तर येणारा रोड असेल किंवा पुढे येणारा रोड असेल, पलीकडचा रोड, संपूर्ण रोड करण्याचा प्रयत्न आपण मागच्या पंचवार्षिकमध्ये केला. आपली पाण्याची योजना खूप चांगली झाली. कचऱ्याची गाडी येते की इकडं? कचऱ्याचा सुद्धा प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न केला आणि ही सर्व आपले लोकनेते नामदार बाळासाहेब थोरातांच्या माध्यमातून ही सर्व मंडळी जी अहोरात्र काम करते त्याचा हा परिपाक आहे. अमोलला त्याच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. सदस्यांना माझी विनंती आहे की आपण एका एका खुर्चीसाठी अनेक जणांनी आग्रह धरला पाहिजे, इच्छाही व्यक्त केली पाहिजे. माझे मी नयनाताईचे खूप मनापासून आभार व्यक्त करीन की मागच्या वेळेस नयनाताई खूप इच्छुक होत्या, मागच्या वेळेस त्यांना थांबावं लागलं, याही वेळेस त्यांनी मागच्या वेळेस पोपटसाठी थांबल्या आणि यावेळेस सुद्धा अमोलसाठी त्यांनी थांबून आपली इच्छा थांबून.
सकाळी मी बघितलं, ज्यावेळेस आटातटीची जी हे होती, तीन अर्ज भरले गेले, तर असं वाटत होतं का माझाच अर्ज काढून घ्यावा काय. इतके विनवण्या, इतकी त्यांना विनवण्या केल्या सभापती अक्षरशः पाया पडायचे राहिले. तर मलाच असं कुठेतरी वाटलं होतं का आपणच माघार घ्यावा काय, त्यांना एवढं विनवण्या करून सुद्धा ते ऐकत नव्हते. पण नंतर सभापतींनी सांगितल्यानंतर त्यांनी माघार घेतली आणि माझा बिनविरोध माझी सर्व उपसरपंचपदी निवड झाली. मी पोपट भाऊंचे पण आभार मानतो की त्यांनी एक वर्षासाठी जे पद पद दिलेलं होतं प्रत्येकाला, त्यांनी पण स्वखुशीनं राजीनामा दिला. माझा सुद्धा मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो का माझा सुद्धा राजीनामा मी दिलेला आहे ऑलरेडी, तारीख वगैरे टाकून दिलेला आहे, सभापतींना सुपूर्त केलेला आहे. मी त्यांचेही आभार मानतो. सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक, ग्राम ग्रामविकास अधिकारी आणि सर्व स्टाफ आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी इथपर्यंत पोहोचलो. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि इथून पुढे भविष्य काळात तुमच्या अडीअडचणीत मी निश्चितपणे उभा राहील. चार तीन दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली ही उपसरपंचाची निवडणूक पार पडली. याच्यामध्ये पंचायत समितीचे उपसभापती माननीय नवनाथ भाऊ आरगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण निवडून आलो होतो. तर त्याच एकजुटीनं आज सर्व सरपंच, माजी सरपंच, सर्व सदस्य यांच्या सर्व सर्वांच्या एकात्म मताने माझी आज गुंजाळवाडी ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी निवड निवड झाल्याबद्दल मी सर्व सरपंच, सदस्य, सर्व गुंजाळवाडी ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि ज्यांनी मला खरंच या इथपर्यंत पोहोचवले असे अदृश्य हात असतील त्यांचेही मनपूर्वक आभार मानतो.
उपसरपंचपदी अमोल गुंजाळ यांची निवड झाल्यामुळं प्रभागात आनंदाचं वातावरण पसरलंय. गुंजाळवाडीमधील मंदिरामध्ये जाऊन त्यांनी दर्शन घेतलं, तर गुलालाची उधळण करत त्यांची प्रभागातून भव्य मिरवणूक काढली गेली. प्रभागातील सर्व नागरिक, कार्यकर्ते आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य या मिरवणुकीत सहभागी झाले. अमोल गुंजाळ यांच्या माध्यमातून आता प्रभागातील विकास कामं आणखी जोर घेतील अशी अपेक्षा नागरिकांची आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.